आपण पाहत आहे T V Marathi twenty four news. मोठी बातमी. हिंदी सक्तीचा निर्णय अखेर मागे, फडणवीस सरकारची युटर्न. ठाकरे बंधूंच्या मोर्चाआधीच महायुती सरकारची मोठी घोषणा. maharashtra सरकारच्या ताज्या निर्णयामुळे राज्यातील मराठी प्रेमींमध्ये एक प्रकारचा दिलासा निर्माण झाला आहे. त्रिभाषा धोरणाअंतर्गत हिंदी भाषेला तृतीय भाषा म्हणून सक्ती करणाऱ्या शासन निर्णयाला आता रामराम. ठाकरे गट, मराठी भाषा प्रेमी संघटना आणि राज्यभरातून उमटलेल्या तीव्र विरोधाच्या पार्श्वभूमीवर अखेर सरकारने आपली भूमिका बदलली आहे. विशेष म्हणजे पाच जुलै रोजी ठाकरे बंधूंनी हिंदी सक्तीविरोधात मोर्चा जाहीर केला होता. मात्र त्याआधीच फडणवीस सरकारने भाकरी फिरवत निर्णय मागे घेतला आहे. आज पार पडलेल्या महायुती मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. हिंदी सक्तीचा जी आर रद्द करण्यात येणार असल्याचा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केला. uddhav thackeray यांनी देखील माशेलकर समितीच्या शिफारसींनुसार त्रिभाषा धोरण मान्य केला होता. मात्र आजच्या परिस्थितीत जनतेच्या भावना लक्षात घेऊन आम्ही निर्णय मागे घेतला आहे. राज्यभरातून उमटलेल्या संतप्त प्रतिक्रियामुळे सरकारवर दबाव वाढला होता. मराठी भाषेवरील अन्याय मानत अनेकांनी निषेध नोंदवला होता. आता ठाकरे बंधूंनी घोषित केलेला मोर्चा होतो की रद्द, हे पाहणे औत्सुक्याचा ठरणार आहे. मराठी भाषा अस्मितेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आणि सरकारला निर्णय मागे घ्यावा लागला. आता सरकारने भाषा संबंधित धोरण अंमलबजावणीसाठी स्वतंत्र समितीची घोषणा केली आहे. मराठीची बाजू जिथे ठाम, तिथेच आहे लोकशाहीची खरी ताकद. पहा आणि सबस्क्राईब करा आणखी अपडेट्ससाठी T V Marathi twenty four news.
त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल. आणि म्हणून सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सतरा जून दोन हजार पंचवीस हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो आणि ही नव्याने समिती तयार करतो. ही समिती त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातलं सगळं सूत्र माशेलकर कमिटीच्या अहवालाचा अभ्यास करेल. ज्या लोकांचं याच्यावर दुमत आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेईल आणि त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा काय निर्णय आहे तो निर्णय या कमिटीच्या माध्यमातून येईल आणि मग तो राज्य सरकार स्वीकारेल आणि त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल. अशा प्रकारचा निर्णय आज आम्ही मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे. आमच्याकरता मराठी आणि मराठी मुलगा किंवा विद्यार्थी हा महत्वाचा आहे. आमची नीती मराठी केंद्रित असेल, आमची नीती ही मराठी, आमचा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थी केंद्रित अशा प्रकारची आमची नीती असेल. याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचं राजकारण जे आहे ते राजकारण करायचं नाहीये.